आहेत.
मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सच्चा विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
ॲम्बियन्स.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, ॲम्बियन्सच आहे, दुसरा ऑडिओ नाही आहे ना, मिक्सर ऑडिओ नाही दिला आहे ना त्या लोकांनी.
तर दादा भुसे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे.
हां, जो काय आहे तो ॲम्बियन्स ऑडिओच आहे, मिक्सर ऑडिओ दिलेला नाही आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे म्हणून दादा भुसे यांची ओळख आहे. यापूर्वी सुद्धा ते महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा मग महायुतीचं सरकार असेल, दोन्ही सरकारांमध्ये मंत्री होते आणि आता पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारमध्ये दादा भुसे यांना मंत्रिपदी स्थान मिळालेलं आहे. 2004 साली पहिल्यांदा ते अपक्ष म्हणून निवडून आलेले होते आणि त्यानंतर आता मागच्या 3 सरकारांमध्ये दादा भुसे यांनी मंत्रिपद भूषवलेलं आहे. प्रवाहाविरुद्ध राजकारण करणारा नेता, अशक्य ते शक्य करून दाखवणारा नेता अशी दादा भुसे यांची ओळख राहिलेली आहे. 2004 मध्ये ते अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडून आले आणि त्यानंतर आता मागच्या 3 सरकारांमध्ये दादा भुसे यांना मंत्रिपदी स्थान मिळालेलं होतं. दादा भुसे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडनं अपेक्षित असं हे नाव दादा भुसे यांचं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून दादा भुसे हे ओळखले जातात.